नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाच्या संगीत अनावरण सोहळ्याचं आणि आनंदाची गोष्ट ही की या चित्रपटाच्या निमित्ताने आज निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई अशा सगळ्यांना आपण भेटलोय. तर मी त्या सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही तुमची ओळख करून द्या. म्हणजे संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेत जो आहे तो स्वतःचं नाव सांगेल, त्याच्या शाळेचं नाव सांगेल.
अ, नमस्कार, मी मानस सचिन बेडेकर. मी विद्यानिकेतन शाळेत आता आठव्या इयत्तेत शिकतो.
रामकृष्ण हरी. मी साहिल हेमंत धर्माधिकारी. मी श्री संत ज्ञा नाथ महाराजांची भूमिका साकारतो आहे. मी श्री वाणीविद्या शाळा कल्याण येथे शिकतो नववीमध्ये.
अ, नमस्कार, माझं नाव अभय गोरे अ, आणि अ, मी सहावीत आहे आणि मी शिक्षण प्रसारक मंडळी या शाळेत शिकतो.
रामकृष्ण हरी. माझं नाव इश्मिता प्रथमेश जोशी. मी इंडोस्कॉट्स ग्लोबल स्कूल या शाळेत शिकते. मी आत्ता पाचवीत आहे.
मी प्रत्येकाला हा प्रश्न विचारणार आहे की ही भूमिका जेव्हा तुमच्याकडे आली आणि एवढ्या मोठ्या प्रोजेक्टबरोबर तुमचं नाव जोडलं गेलं, त्या क्षणाला काय वाटलं आणि तेव्हा काय घडलं होतं? असं मी घेत मी धरतो माईक.
अ, खूप छान वाटलं होतं. अ, सर्वात प्रथम जेव्हा कॉल आला होता की मी बालज्ञानेश्वरांची भूमिका साकारतो आहे, त्यावेळी गहिवरून आलं, कारण एवढ्या लहान वयात एवढी थोर भूमिका साकारणं हे खूप पुण्य, हे पुण्यच आहे आणि हे माझं भाग्य माऊलींनीच दिलं आहे आणि ते त्यांनीच कर घडवून घेत केलं आहे. त्यामुळे खूप बरं वाटलं. आणि ह्या सगळ्या कास्टबरोबर काम करणं, एवढ्या दिग्गज कलाकारांबरोबर, अ, दिग्पाल दादाचा अभ्यास अफाट आहे, त्यामुळे अ, त्याच्याबरोबर काम करणं भाग्य होतं. मग अजय पुरकर, अजय पुरकर सर, मग अवधूत दादा आणि ह्या सगळ्यांबरोबर काम करायला खूप मजा आली.
मजा आली.
खूप धन्य धन्य वाटलं. गुरुदेव श्री ज्ञानेश्वर महाराज यांची माझ्यावरती खूप कृपा आहे. अगोदरसुद्धा मला ह्यांच्यासोबत काम करायचं भाग्य मिळालं आहे. माऊलींची माऊलींचा लहान भाऊ आहे सोपान बाबा, त्यांची भूमिका साकारण्याचं भाग्य मला मिळालं होतं आणि आता त्यांच्या गुरुदेवांची भूमिका साकारण्याचं भाग्य मला मिळालं. इतक्या दिग्गज कलाकारांसोबत एकत्र काम करण्याचं भाग्य मिळालं, त्यांच्याशी ओळख करण्याचं, त्यांच्याकडनं शिकण्याचं भाग्य मिळालं. इतकं भाग्य माऊलींनी दिलं आहे, आणखीन कायच पाहिजे.
सोपानच्या भूमिकेत असणारा अभीर, तू काय सांगणार?
अ, साहिल म्हणला तसंच मला भाग्य वाटतं माझं की मी एवढ्या लहान वयात माऊलींची अ, भूमिका करतो आहे आणि ट्रेलर, टीजर, गाणी हे बघून मग गहिवरून येतं मनात की काय किंवा हो अ, की त्यांच्यावरती काय वेळ आली असेल, म्हणजे ते कधी त्यांनी काही हे केलं नाही, त्यामुळे ऐकून खूप असं वाईट वाटतं आणि अ, छान वाटतं की
तू सोपान आहेस त्याच्यात. म्हणजे सेटवरती वातावरण गंभीर असायचं असं तुला सांगायचं?
सेटवरती वातावरण गंभीर असायचं असं म्हणू शकत नाही, पण आम्ही सिरियसली काम केलं खूप, की अशी मजा नाही केली, पण छान वाटलं, एक्सपिरियन्स छान होता.
चांगला होता. आणि मुक्ताई, तुझा मुक्ताईची भूमिका मिळाली, ती कशी मिळाली तुला ते सांग.
खरं तर मी, मानस आणि साहिल आम्ही एकाच ॲक्टिंग अकॅडमीमध्ये आहोत, वेद ॲक्टिंग अकॅडमी. तर त्यांच्यातर्फेच ही ऑडिशन आम्हाला आली होती. तर ऑडिशनच्या वेळी तीन बॅचेस आहेत वेद ॲक्टिंग अकॅडमीच्या, त्या सगळ्या बॅचेसची मुलं तिकडे उपस्थित होती आणि दिग्पाल दादा तिकडे स्वतः आला होता आमची ऑडिशन घ्यायला. मी ऑडिशन दिली आणि त्याच्यानंतर जेव्हा मला कळलं की मला ही भूमिका मिळाली आहे, मला खरंच खूप काय म्हणतो माझं हे भाग्य असल्यासारखं मला वाटलं. मी धन्य झाले आणि मला खूप आनंद वाटला की मला दिग्पाल दादाबरोबर सुद्धा काम करायला मिळते. आणि संत मुक्ताबाई ज्या चांग चांगदेवांच्या सुद्धा गुरु होत्या, त्यांची भूमिका मला साकारायला मिळाली, ह्याचं मला खूप खूप आनंद वाटला, खूप प्रसन्नता वाटली ह्याची.
तुम्ही सेटवरती खूप धमाल करायचात आणि आम्हाला दिग्पाल दादाकडनं कळलेलं आहे की तुम्ही पहिल्याच दिवशी काहीतरी गाणं वगैरे केलं आणि मग ते अवधूत दादाकडे हट्ट धरलात की सिनेमात घ्या वगैरे, काय होतं ते?
ते गाणं असं होतं की आम्ही आम्ही लुकटेस्टच्या दिवशी आम्ही एकत्र होतो पूर्ण दिवस. तर आम्ही भेटलो, तर आम्हाला त्यावेळी मुंबईला येताना ते गाणं सुचलं. मग आता हा पुण्याचा आहे, मग हा आमच्या तिघांबरोबर येत होता. मग ह्याला आम्ही विचारलं, ह्याने अजून दोन तीन ओळी पंक्त्या सुचवल्या, मग असं करून ते गाणं झालं.
आणि आणि त्या गाण्यात आम्ही काय काय घेतलं, प्रत्येक संत आणि त्या संतांनी क काय थोर कार्य केलं आणि आम्ही त्यांना काय म्हणतो इंग्रजीमध्ये आपण डिस्क्राईब केलं असं म्हणू शकतो की त्यांचं काय थोर कार्य होतं, काय थोर कर्म होतं आणि त्यांनी विश्वासाठी काय काय केलं ते आम्ही त्या कवितेत सांगितलं.
वा, हां सांग,
गाणं गाऊन
नाही नाही नाही, मला ते गाणं लक्षातही नाही आता.
गाऊन दाखव ना.
दोन पंक्त्या
नाही, मला काहीच गाणं लक्षात नाही आहे. आणि काय आहे की माझा घसा आहे थोडा बसलेला आहे.
नुसतं म्हटलंच तरी झालं. शोध तुला माहिती आहे
चालेल, तुम्ही पण तुम्ही पण म्हणा.
ओळी आठवलास तरी चालेल, तुला जेवढं आठवतं तेवढं म्हण.
आमची ज्ञानोबा माऊली अवघ्या जगताची सावली,
सावली जगताची सावली ती ग आम्हाला पावली, जगताची सावली ती ग आम्हाला पावली.
झाक विजेची मुक्ताई बहीण माऊली यांची, गोड गाऊनी अंगाई निजवते बाळासी, निजवते ती विठ्ठलाला वाटे जगतास आई, अशीच होती गोड गोजिरी आमची ग मुक्ताई.
धाकबिजेची मुक्ताई बहीण माऊली यांची, गोड गावनी अंगाई निजवते बाळासी, निजवते ती विठ्ठलाला वाटे जगतास आई, अशीच होती गोड गोजिरी आमची ग मुक्ताई.
शेषनागाचा उग्र रूप तो ब्रह्मदेवाचा अंश, सोपान काका नाव पडले, विसोबा झाला शिष्य. ज्ञानाचा आधारस्तंभ तो
निवृत्ती झाला.
शिव अवतार निवृत्ती शिष्य गहिनींचा झाला. शिव अवतार निवृत्ती शिष्य गहिनींचा झाला.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई सांगती जगाला. विठ्ठलाला शरण जाऊनी प्रेम भाव ठेवा. म्हणा म्हणा हो सर्व जनांनो विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला.
क्या बात है. म्हणजे या चार मुलांनी इतकं गोड काम तर केलेलं आहेच, पण इतकं गाणंसुद्धा रचलेलं आहे. भविष्यात आपण यांच्याकडनं खूप काही शिकणार आहोत. पण त्याआधी मानसला काहीतरी सांगायचं आहे की चौऱ्याऐंशी वर्षानंतर वगैरे काहीतरी चित्रपट येतोय, ते त्यांनीच सांगावं.
धन्यवाद. तर मला असं सांगायचं होतं की आपला हा चित्रपट संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा ज्ञानेश्वर माऊली जो माऊलींवरच्या आधारचा पहिला चित्रपट होता तो आला होता एकोणीसशे चाळीस साली. त्यानंतर चौऱ्याऐंशी वर्षांनी हा चित्रपट येतो आहे. चौऱ्याऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावर, ते म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये. असं म्हणतात की माणसाचा पुनर्जन्म हा चौऱ्याऐंशी लक्ष योनींनंतर होतो. तर मला असं वाटतं की हा चित्रपट हा चित्र ह्या कॉन्सेप्टचा किंवा माऊलींच्या आठवणींचा पुनर्जन्म आहे. त्यामुळे हा चित्रपट सगळ्यांनी आवर्जून चित्रपटगृहात बघावा आणि तो अनुभवावा.
मला एकच गोष्ट सांगायला आवडेल, म्हणजे दोन गोष्टी. एक तर मी खोटं बोललो असा गैरसमज नका करून घेऊ की मी खूप लाजतो, त्यामुळे मी गायलो नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा चित्रपट प्रत्येकच माणसाने नक्की पाहावा, कारण हा चित्रपट जो कोणी बघेल त्याच्यावरती नक्कीच चांगले संस्कार घडतील हा आमचा विश्वास आहे.
आणि खरोखरच ज्ञानेश्वर माऊलींकडे आपण प्रार्थना करूया की सर्वांना चांगलं यश लाभू दे, माऊलींची कृपा आपल्यावर असू दे. आणि आपण सांगूया की चॅनलला सबस्क्राईब करण्याची पण बुद्धी द्या आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करण्याची. धन्यवाद. बोलायचं मुक्ताईला बोलायचं आहे.
माझ्या शाळेतील सगळे मित्रमैत्रिणी म्हणत आहेत की आता कधी येतो आहे तुझा चित्रपट, तर आता सहाच दिवस उरलेले आहेत आमच्या चित्रपटाला, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. तर तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन तुम्ही हा चित्रपट नक्की बघा असं माझं तुम्हाला आव्हान आहे, कारण ह्या चित्रपटातून तुम्हाला या चारही थोर संतांचं जीवनचरित्र अनुभवायला मिळणार आहे. ते ती अद्भुत शक्ती तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. शक्तीबरोबर चित्रपटगृहात भक्तीसुद्धा निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा चित्रपट नक्की बघा.
Thank you. Thank you.